बघितलं इकडे वापस आलो. मी चालू तुम्हाला, मी चालू जालन्याला म्हणून.
भांडण बहीण बघा, मेवणी मेवण्याचे भांडण लागले तर. हे बघा, इकडून बसलाय मेवणा आपला उमेश भाऊ आणि तिकडून लहान मेव ही दाजीची लहान मेवणी हा ती, म्हणजे माझी लहान बहीण आहे हा. तर तुम्हाला दाखवते हा. हे बघा, ही माझी बहीण, लहान बहीण आहे बरं का. भांड बहीण मी नाही म्हणत का माझी बहीण दीक्षा दीक्षा, मी कधी नाव काढत असते बाया, माझी बहीण आली नाही आली नाही. तर ही आहे दीक्षा. दीक्षा इकडे ये ग. <laughs> दीक्षा अशी उभा राहिली. तर भांड बहीण ही मुंबईला असती बरं का. ही सगळ्यात लहान आहे मायावाली बहीण, म्हणजे उमेश भाऊ लहान आहे. ही 3 नंबरची आहे, मी 1 नंबरची. ती त्या दिवशी गेल्या बारीस नव्हती आली का औरंगाबादवाली, ती 2 नंबरची, ही 3 नंबरची आणि आपला उमेश भाऊ 4 नंबर. तर अशी आमची आम्ही बहीण भावंड आहोत. तर मला लय जणांनी कमेंट टाकले होते की ताई प्लीज आम्हाला दीक्षा ताई दाखवा. सगळ्याला माहिती आहे तो ना, त्यांनी पाहिलं नाही तुला, पण सगळेजण म्हणतात "अहो ताई आम्हाला दीक्षा ताई आज दाखवा दाखवा", सगळेजण म्हणतात. तर म्हणून म्हणलं चला तुमच्यासाठी. येत नव्हती ती व्हिडिओ मध्ये, भावना बहीण म्हणली नाही त्यांच्या घरच्याला पटत नाही, आवडत नाही, पण हिला एक एक मिनिटाचा व्हिडिओ दे म्हणलं. भांडण चालेल भावना बहीण यायचे दोघांचे नेहमी भांडण होते. तर लहान
मेवणी आली तर मग काय मेवणीने काय आणावं खाय प्यायला, काय लस्सी वगैरे आणा, थंड बिंड, तर लगेच बाहेर नाही का?
दारू आणतोय.
नको मला दारू, थंड वगैरे आणा.
तर चला मित्रांनो, आज मी तुम्हाला आहे ना माझ्या बहिणीच्या हातची रेसिपी दाखवते. चालली आज इकडं आमची रेसिपी. तुम्ही आता काय सांगितलं ताई, तुमची बहीण आल्या आल्या तुम्ही काम सांगितलं. तर हा ती म्हणली वांग्याचं आपल्याला मुहूर्त नव्हतं लागलं, लागलं होतं का वांग्याच्या भरताचं? मी तुम्हाला काय म्हणले होते, वांग्याचं भरीत करायचंय, वांग्याचं भरीत करायचंय, पण काय मुहूर्त नाही लागणार आहे की नाही. मग चला आता माझी बहीण आली तर मुहूर्त लागलाय, तर म्हणलं चला आता. ती म्हणली ताई मीच करून देते चांगलं, म्हणले लय भारी येते म्हणे मला. तसं पण भारीच करते ती सगळं, तुम्हाला तर माहिती आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की काळ्या मसाल्यातली डाळ, तुरीचं वरण, अजून अंड्याचं खळगूट हे भारी करते हा. तर मग आता ती करायला लागली वांग्याचं भरीत. इकडे वांगे आणले तर आपल्या याच्यातले छोट्याशा रानातले, इकडे घातले तिनं भाजून, बघू शकता. आता इकडे चाललाय मसाला काढणं तिच्यावर, लसूण काढ, बघू शकता हे का. आणि मी नेहमी म्हणते तुम्हाला की माझी बहीण दीपिका पादुकोण दिसती दिसती, तर बघा दिसती का नाही, दिसती का नाही बघा. त्या गालाला खड्डं पण पडतंय बघा. दीक्षाबाई वर बघा थोडं बघा, आहे का सेम दिसते का नाही भावना बहीण दीपिका पादुकोण सारखी आहे का? जेव्हा ती वाळली, आता थोडी जाड झाली बरं का. जेव्हा वाळली होती का, लय वाळली होती, माझ्याकडे होती लय वाळली होती, तर तेव्हा एकदम अशी दीपिका पादुकोण सारखीच. आता लेकरं बाळ झाले तर जाड आता झालीच आहे की नाही. तर माझी बहीण अशी दिसती बघा ही. आणि मला तर बघितलेलंच आहे तुम्ही, मी अशी दिसते. आणि ती दुसरी पण तर तुम्ही बघितलीच आहे कशी दिसते तर, होय. म्हणजे आम्ही तिघ जण गोरे आहोत आणि ती काळी आहे माझी बहीण.
हा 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 हे बघा कसं नाचतंय का भावना बहिण, लय हुशार आहे बरं का. याला किती टक्के मार्क पडले तर थांबा, मी तुम्हाला सांगते. थांबा एक मिनिट. हा, सांगा आता
सेकंड इयर गाईस.
हा, सेकंड इयर गाईज. बघा, तो सेकंड इयरला आहे आणि खूप हुशार आहे आणि खूप हुशार आहे बरं का भावना बहिण. त्याला 81 ना, 81% मार्क पडलेले आहेत. इंग्लिश स्कूलमध्ये आहे बरं का. खूप हुशार आहे. फ्री फायरला खेळतोय दाना दाना. हा, <laughs> यो यो आणि सिंग आहे आमचा तो आणि सिंग. भूमा आहे कर, भूमा, भूमा आहे. हा, ही भूमा आहे आमची. वांगे आम्ही हे करून ठेवले तर बघू शकता, इकडे घेतलंय आपल्या दीक्षाताईने. घेतलंय काय? हिरवी काय घेतलंय दीक्षाबाई?
हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर.
अच्छा, हिरव्या लसूण, कोथरीम. बाई का कालमा चाललाय बघा भावंड बहीण आहे का. हिरव्या लसूण, कोथरीम आणि हे
हिरवा लसूण का? हिरवा लसूण नाही का बाई ताई? हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर आणि आता याला बारीक करून घ्यायचं, ठेसून घ्यायचं.
अच्छा, ठीक आहे.
आणि नंतर मग वांगे याच्यामध्ये ठेसायचे.
परत. हा, ठीक आहे. आता बघा, बघू शकता तुम्ही. आता दोन वांगे, पाच वांगे आणले होते आम्ही. दोन वांगे इकडे हे केलेत, दोन वांगे अजून गॅसवर आहेत, एक वांग अजून इथे. तर आता आपल्या दीक्षाताईनं भावांनो बहिणो इकडे टाकलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. कांदा टाकलाय, एक कांदा टाकलाय, दोन टमाटे टाकले तर आणि इकडे मस्तपैकी आपले वांगे करून घेतले. तर आता मसाला बघू आता आपण काय टाकते ते. काय माहित आपल्या दीक्षाबाईचा नवरा व्हिडिओ टाकू देतो का नाही तर का फोन लावून मला म्हणती, बाईचाही व्हिडिओ डिलीट कर ग त्यो. बघू आपण, म्हणला तर व्हिडिओ डिलीट करून टाकू. चला, काय बात नाही. इकडं ठेचून घेतली वाटते. तर अशा प्रकारे मस्तपैकी खमंग खमंग आपल्या आज दीक्षाताईच्या हाताची रेसिपी आहे. छानपैकी वांग्याचं भरीत. आणि भावांनो बहीण, तुम्ही म्हणता ना की संगीताई तुमची बहीण व्हिडिओ बघती तुमच्या, तर माझी बहीण माझ्यावाले व्हिडिओ बघत नाहीये. विचारा तिला, कारण की ना तिला तिच्या कामापासूनच फुरसत नाहीये. कामाला जाती माझी बहीण, काम करती आणि तिला कुठं फुरसत आहे होय? त्याच्यामुळं ती आहे का माझे व्हिडिओ कसलेही बघत नाही. एखादा आला समजा सभागती असा यूट्यूबवर तर मग बघते.
आणि हो, तुम्ही माझा संगीता ताई काय असं तुम्ही तुमच्या हाताने, हा बरं, तुम्ही तुमच्या हाताने करून खाऊ घालायचं तुमच्या बहिणीला. तुमची बहीण आली तुमच्या घरी आणि तुम्ही तिच्याच हाताने करून खा, म्हणजे करायला लागला स्वयंपाक आहे ना. तर तसं नाही, तिच्या हाताला आहे ना माझ्यापेक्षा पण चव आहे भावना बहीण, खरी गोष्ट सांगते. आणि ती लय भारी करते. आता आपण आपल्या हाताने करतो रोज रोज रोज, आहे का नाही? मग तिच्या हातचं आज खाऊ वाटले तर त्याच्यामुळे मग मी तिच्या हाताने केलंय, आहे की नाही असं. खरं सांगू का मित्रांनो, एवढी भारी भाजी झाली ना, तुम्हाला काय सांगू, एवढी भारी, किती खावा आणि किती नाही. पण मला तुम्हाला माहिती आहे, मला डॉक्टरनी जास्त वांग खायचं नाही सांगितलं, तरी पण मी एक चपाती वांग्याच्या भरतासोबत खाली. अप्रतिम, एवढं छान. मी पण करते असं, पण मी असं नाही करीत आहे. मी मॅगी मसाल्याची पुडी पण नाही टाकीत आहे आणि मी आपल्या हिरव्या मिरच्या ठेसून टाकते, तुम्हाला तर माहिती आहे. तर
मॅगी मसाला.
हां.
आम्ही तर मॅगी खूप.
हो का? तर आमचे चालेल जेवण. तिखट झालेले. आणि पिऊ बघाय का, पिऊ पण जेवती. लय हुशार पोरगी बरं काही, लय हुशार, लय लय म्हणजे लय हुशार आहे. आणि जेव्हा ती म्हणजे असं आलती तेव्हा जे एक टायमाला एक महिना राहिली होती, तर पिऊ जातच नव्हती. तिच्या घरी गेलती ना तर एवढी रडत होती मुंबईला, अक्षरशः मी इकडे रडत होती आणि ती तिकडे रडत होती. तर लय लळा लागला होता तिला मायावाला. आणि अजून पण अशी म्हणजे मला बघते, हसती, म्हणते ताई ताई अशी करते मला. तर खूप मायाळू आहे बरं का ती, तिला माया लय आहे. एवढीच्या पोरीला, लेकी मातीला लय माया असते या भावना बहिणी, एवढी माया आहे ना तिला, लय माया.
काय भात घे.
भात नको मला, बस.
चपाती घे मग.
बस. तर मटणाचं कोड्यास पण केलंय.
चपाती घे, मी भात घेणार आहे. भात घेणार मी.
हा, मटणाचं कोड्यास केलंय ताईनं. अजून ठेसून मटणाचं कोड्यास केलेला आहे, भात टाकलेला आहे, एवढं केलंय. वांग्याचं भरीत केलंय. मी आज काही नाही केलं, माझी तब्येत बरोबर नाही, तुम्हाला माहिती आहे, म्हणून मी काहीच नाही केलं. मी म्हणलं नाही का, माझी बहीण आली ना दीक्षा लहानी, मला काहीच करावं नाही लागत, ती खुश करते, तिला सांगावं नाही लागत हे कर का ते कर. जसं की दुसऱ्याला सांग म्हणजे बोलायला आपोट वाटतं एक की बाबा हिला सांगावं का नाही, पण हिला नाही सांगावं लागत. हिला हक्काने म्हणजे मी हिला म्हणते हे कर बरं ते कर बरं, म्हणजे पहिल्यापासून एक हक्क गाजवला लहानपणापासून माझ्याकडे राहील, त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की ती दुसरी हिला कसं बोलू आहे की नाही असं. तर चला या सगळ्या जेवायला, जेवते डबल बोलते.